नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. आता पावसाचं पुनरागमन, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक हवामान अंदाज. जुलै महिना आता संपत आला तरीही अनेक भागात पावसाची वाट पाहणाऱ्यांना डोळ्यात अजूनही समाधान मिळालं नव्हतं. पण आता भारतीय हवामान विभागाने ताज्या अंदाजानुसार राज्यातील शेतकरी आणि नागरिकांना लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. 24 जुलै ते 31 जुलै आणि 31 जुलै ते 7 ऑगस्ट या दोन आठवड्यामध्ये राज्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली. विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्ये पावसाचा जोर अधिक राहणार आहे, असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. यंदा मान्सूनने लवकर हजेरी लावली खरी, पण त्याचा प्रवास मात्र फारच विस्कळीत राहिला. काही भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली तर काही जिल्ह्यांमध्ये अजूनही धरणं रिकामीच आहेत. जुलैच्या मध्यमपर्यंत अनेक भागात पावसाची टंचाई आणि अनिश्चितता जाणवू लागली होती. परंतु आता हवामान खात्याचा अंदाज सांगतो की येत्या काही दिवसात ढग पुन्हा जमवाजमवी करत महाराष्ट्रावर मेहरबान होणार आहेत. हे विशेष शेतीच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या भागांमध्ये पेरणी आधीच पूर्ण झाली आहे तिथे आता पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेला दुसऱ्या टप्प्याचा पाऊस अत्यंत महत्त्वाचा आहे. जर या अंदाजाप्रमाणेच पुढील आठवड्यात समाधानकारक पाऊस झाला तर या पिकांवर सकारात्मक परिणाम होईल. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी पेरण्या करून पाऊस थांबल्यामुळे काळजी घेतली होती. तांदूळ, सोयाबीन, मका, उडीद, मूग, तूर यासारख्या खरीप पिकांसाठी काही आठवडे सगळं काही मिळेल की काहीच नाही अशी परिस्थिती ठरू शकते. त्यामुळे हा अंदाज खूप महत्त्वाचा आहे. तर कोणत्या भागांना होणार लाभ? हवामान खात्याने स्पष्ट केलं आहे की मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना हा वाढीव पाऊस फायद्याचा ठरेल. यामध्ये पुढच्या जिल्ह्यांचा समावेश आहे: पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा आणि सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड व परभणी या भागातील शेतकऱ्यांना, धरण व्यवस्थापनाला आणि सर्वसामान्य जनतेला या पावसामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या महाराष्ट्रातील अनेक भागात धरणांमध्ये पाणीसाठा अपेक्षेइतका झाला नाही. काही भागांमध्ये धरणाची पातळी चिंताजनक पातळीवर आहे. त्यामुळे या आगामी पावसामुळे धरणामध्ये पाणीसाठा वाढेल अशी अपेक्षा आहे. गेल्या काही दिवसात पावसाने विश्रांती घेतल्याने तापमानात लक्षणीय वाढ झाली. अनेक भागांमध्ये उन्हाची झळ पुन्हा जाणवायला लागली आहे.
काही ठिकाणी हलक्या सरी अधूनमधून कोसळत आहेत. हवामान खात्याच्या अंदाजानुसार सोमवारपर्यंत फारसा पाऊस होणार नाही, पण त्यानंतर मात्र पावसाला जोर पुन्हा वाढेल. त्यामुळे लोकांनी या बदलत्या हवामानाची तयारी ठेवावी. आता शेवटी एकच प्रश्न, अंदाज कितपत खरा ठरेल? अंदाज कितीही आशादायक असला तरी प्रत्यक्षात ढग आल्यावरच शेतकऱ्यांच्या मनातल्या चिंता दूर होतात. मागील काही वर्षात हवामान खात्याचा अंदाज अचूक ठरल्याचे दिसत आहे, पण काही वेळा चुकाही झाल्या आहेत. यावर्षी पावसाचा मूड खूपच बदलता दिसतोय. कधी अचानक धो धो तर कधी पूर्ण शांतता. त्यामुळे हे अंदाज खरे ठरतील का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.